हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, नमस्कार. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कशा सगळे मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा.
एवढं काय कान फाडू राहिली का?
आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा.
हा, असं बोल.
तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मयंक म्हणतो माझे कान दुखतात एवढं जोराने बोलते तू. तर मयंकला मी काम दिलेलं आहे, तो निवांत तिकडं बसला आहे. मी पण माझी इकडं कामं करते. जे लोकं म्हणतात तुला काही कामधंदे नाही का, व्हिडिओ काढत राहते, इन्स्टाचे लोकं, त्यांच्यासाठी हे बघा एवढे कामं असतात. भांडे घासते आता, अजून काही कशात काय आवरलेलं नाही आहे. मयंक बी उशिरा उठला, आज मयंकला सुट्टी, तिसरा शनिवार सुट्टी म्हणले मॅडम, त्याच्यामुळे मयंकला आज बी सुट्टी, संडे बी सुट्टी. मग आता मयंक डायरेक्ट सोमवारी शाळेत जाणार, तोपर्यंत मयंकला भरपूर अभ्यास आलेला आहे. तरी पण आता मयंक निवांत आहे. बघा तुम्हाला दाखवते. तर हा बघा इकडे काम करतो, याला काम दिलेलं आहे. यांनी शिर्डीवरून शेंगा आणल्या होत्या, त्या शेंगा लक्षातच नाही आम्हाला भाजायच्या किंवा उकडायच्या.
अरे भाजायच्या नसता, तसंच खायचे राहतं त्या.
हं नाही रे भाऊ.
शेंगदाणे
मित्रांनो तुम्ही कमेंट करून सांगा बरं, तसेच खायचे असतात की भाजायचे असतात?
शेंगदाणे मित्रांनो, हे बघा शेंगदाणे.
बरं ठीक आहे, हां ठीक आहे. बरं मला सांग, हे भाजायचे असतात का उकडायचे असतात? मित्र जेव्हा कमेंट करतील तेव्हा तर मानशील ना? हां, तरी नाही मानणार, तरी मेरी मुर्गी की एकच टांग, मेरे बाप की सुनो.
शेंग नाही, हा
मित्रांनो हे मयंकला काम दिलेलं आहे मी, हे आपल्या शेंगदाणे काढायचं.
घाटीलं
तर मयंक इथं बसलाय निवांत आणि इकडं माझं आवरायचं चालू आहे. हे बघा एवढे भांडे पडले, राळा पडलाय, काय सांगावं तुम्हाला बाबा.
कपडे बी लय पडले पाय ना.
हां कपडे बी लई पडले, कपडे बी दाखवायचे काय ते बघा, कपडे बी लई पडले आमचे.
नको
तर बाकी हा इकडं राळा बी असला पडलेला आहे. हे मयंकचे असले खेळणे आणि ते चालूच राहतं. मयंक बसलाय सध्या इकडे शेंगदाणे शिलत.
ऐक ना, मी मी शेंगा फोडतोय, साईडला ठेवतोय, लास्टला काढणार आहे.
तसं नाही करायचं, तसं नाही करायचं. तर मयंक इकडं शेंगा शिलतोय आणि मी इकडं भांडे घासते. मस्त सूरज सूरज चव्हाणचे गुलीगत, तो नाही का गुलीगत धोका, S Q R Q Z Q, तर त्या सूरज चव्हाणचा गुलीगत धोका आम्ही गाणं ऐकत ऐकत गाणं एन्जॉय करत आम्ही आमचे कामं करतोय.
जातो म्हणतो.
तुम्ही पण कामं करा, कंटिन्यू करा, व्हिडिओ बघत बघत कामं करत जा.
हा म्हणजे काम लवकर ल- म्हणजे काहीतरी आपल्याला आयडिया येते.
हो आयडिया येते आम्हाला. हा तर एक काम करत जा, आमचे व्हिडिओ आहे ना तुम्हाला बघायला टाईम भेटत नसेल तर काय करायचं, असं व्हिडिओ लावून द्यायचं, भांडे घासता घासता बघायचं, नाही तर स्वयंपाक करता करता बघायचं, जेवण करता करता बघायचं. मग कसं आहे तुमचाही टाईमपास होतो ना, आमचाही व्हिडिओ बघून होतो नाही का, असं सपोर्ट करत जा. तर चला मग चॅनलवर नवीन असाल तर पटापटा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. आता काल कपाट तर आवरलेला आहे, बाकीचे ड्रावरमध्ये पण भरपूर गर्दी आहे, ती तुम्हाला दाखवणार.
गर्दी
पण सर्वात अगोदर मला भांडे घासायचे, किचन ओटा साफ करायचं, कपडे धुवायचे, तर आंघोळ अजून नाही, याची आंघोळ झाली
मम्मी काय लोकांची गर्दी आहे, लोकांची गर्दी आहे का?
हो, तर याची आंघोळ झाली, माझी आंघोळ नाही अजून.
अरे
आधी कामं आवरून घेते, नंतर जाते बाबा आंघोळीला. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, भेटू थोड्या वेळाने.
मम्मी काय
हा मयंक बघा हे सगळं काम करायचं टाकून दिलं आणि गेला आता खेळायला.
मित्रांनी बोलवलंय खेळायला. तर हे गॅस वगैरे अशी होत असते ना आपली, जेव्हा आपण स्वयंपाक करतो तेव्हा हे असलं ज दूध सांडलं वगैरे तर जळून जातं. तर हे यूज करत असते मी बघा. अजून ह्या स्टाईलसाठी नाही यूज केलेलं आहे, कधी कधी करते, पण हे याच्यासाठी यूज करत असते किचन क्लीनर. म्हणजे एकदम लगेच, म्हणजे जास्त घासायची गरज पडत नाही, टाकलं की लगे असं पाच मिनटामध्ये लगेच निघून जातं ते. आता एवढे भांडे घासून झाले, अजून राहिलेत घासायचे. व्हिडिओ पण टाकायचे मला, काय काय करावं असले धावपळ होते बघा.
किती काम केलं आणि माझ्या मम्मीने मला अर्धच काम करून दिलं.
तर हे बघा मित्रांनो, आता खेळून आला मयंक आणि सगळे शेंगा सोलून काढलेले आहेत. मयंकसाठी व्हेरी गुड एक नक्की कमेंट करा. आता माझं सगळं
कमेंट नाही मम्मी, कमेंट नाही, लाईक.
भांडे आणि ते घासून झालेले आहे, किचन ओटा साफ झाला, गॅस वगैरे घासून काढली. आता इकडं आंघोळीला पाणी ठेवला, माझ्या अजून आंघोळीचा पत्ता नाही. तर चला आवरते, मग तुम्ही कंटिन्यू करा. तर फ्रेंड्स, आंघोळ वगैरे केली आणि इकडे स्वयंपाकाला लागली. तर आज पोंगे तळलेले आहेत, पोंगे खाऊ वाटले तर या तुम्ही पण. फ्रेंड्स welcome back. तर माझी आंघोळ झाली, आवरलो, आता खिचडी टाकली, आता जेवण वगैरे करून मग कपडे धुणार आहे मी. तर या तुम्ही पण पोंगे खायला. पोंगे तळले, चकल्या तळले तिकडं. तर चला मग. तर मग अशी जेवण केला, नंतर सुस्ती आली, थोडा वेळ आराम केलो आणि गाडी घेतली ना नवीन, त्या गाडीची सर्व्हिसिंग होती आज फर्स्ट, तर ती गाडी सर्व्हिस करून आणली. नंतर कपडे धुतले, चालूच आहे आवरायचं. काय रे, तर आवरले आता कामं. अजून हे बघा किती वाजले आता, साडेपाच वाजले. याचा टायमिंग सेट केला बरं का बरोबर, ते मला माहीतच नव्हतं, मग एका ताईने सांगितलं, मग केलं. तर हे किचन आहे आपल्या गाडीचं, कसं वाटतंय? तर चला फायनली आज गाडीची फर्स्ट सर्व्हिसिंग झालेली आहे.
गाडीचे किचन किती कितीपर्यंत राहते सर्व्हिस? कितीपर्यंत राहते?
कायम गाडीला सर्व्हिसिंग करावं लागते.
काय म्हणजे काय राहतं?
हाव, दरवर्षी, दर महिन्याला, दर सहा महिन्याला, चार महिन्याला असं करावं लागतंय.
म्हणजे काय राहतं? का म्हणजे काय होतं?
तर हां, गाडी फास्ट चांगली चालते, मग काही खराबी असली तर सुधरून जाते गाडी.
काय होतं गाडीत? बर.
हे लय चबरा आहे, काय होते अशाने, काय होते तशाने, काय होते, ते का करायचं आणि हे काय करायचं, <laughs> शंभर प्रश्न. मग जेवला? काय खाल्लं? काय खाल्लं?
म्हणून काय खाऊ राहिलोय?
आता तू म्हणू की खिशामध्ये घेऊन फिरून राहिला का?
नाही.
मग तू काय जेवला? हा, खिचडी.
भात. हा.
हम्म. तर चला आता थोडा वेळ बसते अजून, मग बोलते बाबा तुम्हाला. लय थकल्यासारखं झालंय आता, सारखं कंटिन्यू कामच चालू आहे.
हे बघ माझ्या खिशात काय?
अजून त्या कपाटातलं आवरायचं होतं, ते आवरलंच नाही.
हे बघ, हे बघ,
ड्रावर आवरायचे राहिलेत ना. हम्म.
नेत नको जाऊ असं. तर आता डायरेक्ट संध्याकाळ झालेली आहे. बिझीच होती कामामध्ये, भांडे घासून ठेवले, किचन ओटा आवरला. हे बघा थोडासा चेंज केलेला आहे लुक, ते पण सांगते तुम्हाला काय. हे बघा इकडं आत्ताच भांडे घासून ठेवले, किचन ओटा वगैरे साफ केलं, झाडून पुसून काढला. त्यानंतर हे बघा या कोपऱ्याला कूलर होता ना, तो कूलर या कोपऱ्याला ठेवला बघा. हे बघा, आणि शिवाजी महाराजांचा फोटो लावला तिथं, तिथं स्वामींचा फोटो होता तर शिवाजी महाराजांचं लावलं आणि स्वामींचा फोटो इकडे लावलाय. घड्याळ तिकडे होती त्या कोपऱ्याला, तर या कोपऱ्याला इकडं आणली घड्याळ, कारण मध्यस्थी असं दिसत नाही ना लवकर तिकडे, ते असं बघावं लागतं. त्याच्यामुळे ते घोड्यांचा फोटो तिकडे लावून दिला, हे घड्याळ इकडे लावली. तर कसं वाटतंय आता नक्की सांगा. आता एवढी जागा मोकळी झाली बघा, इथं कपडे वाळू टाकले त्यामुळे असं वाटतंय. हे बघा कूलर इकडे लावलंय, त्याला थोडासा पडदा टाकून व्यवस्थित केलं म्हणजे चांगलं दिसायला पाहिजे. इथं असं सारखं पुसावं लागतं. मग हे मयंकचे खेळणे तिथं तिथंच खेळणे ठेवतो बाबा, हा काय करावं याचं. तर चला आता सगळं आवरलंय, आता निवांत आहे.
मम्मी I वाढून दे ना.
आज म्हणलं ड्रावर आवरीन, थांब म्हणलं ड्रावर आवरीन आवरीन, पण काही शक्य झालं नाही आज.
आता आवरू ना, आता आवरू की.
तर ते उद्या बघू. तसं पण उद्या नाही, तसं पण उद्या सुट्टी आहे, संडे आहे. आज मयंकला शनिवारची सुट्टी होती. तर चला आता मी करते खायला काहीतरी आणि मग जेवण वगैरे करून झोपू आम्ही. तर तुम्ही थोडा वेळ कंटिन्यू करा, बोलायचे आहे आपल्याला अजून. Good morning. तर सॉरी आम्ही विसरलो होतो रात्री व्हिडिओ कंटिन्यू करायचा. तर मयंक कुठला आहे आता? सर्वात अगोदर मयंकची आंघोळ झाली बाबा. तो मला कालच म्हणला होता की सर्वात अगोदर उठल्या उठल्या तू माझ्यासाठी पाणी ठेव, मग मी उठल्या उठल्या लगे आंघोळ करणार. मग आता इकडं पाहिलं तू असा, मग कसं
नाही, तसं नाही, तसं नाही. तू मी बोललो माझ्या उठायच्या पहिले पाणी तापवून ठेवायचं.
असं?
हा,
हां, तर मयंक म्हणला होता उठायच्या पहिले पाणी तापवून ठेव म्हणजे मी उठल्या उठल्या लगे आंघोळ करणार. तर मग आता मयंकची आंघोळ झाली, माझी आंघोळ राहिलेली आहे, माझं चहा पाणी झालं आहे, आता मयंकचं चहा पाणी होईल. आता मयंकने आधी आंघोळ केली माझ्या, आता काय करता बाबा. मयंकची कटिंग करायची आहे आज.
कालच करायची होती.
हां, शनिवार होता काल, तर आज मयंकची कटिंग करायची आहे. मयंक कसा दिसतो? इकडून ये, चल इकडून ये, इकडून ये, इकडून उभा राहा, इकडून. हां, आता मयंकची आंघोळ झाली, तयारी झाली.
उभा.
अरे दि दिस ना नीट. हां, तर मयंक कसा दिसतो आम्हाला नक्कीच सांगा, कमेंट करा पटापटा. आमचं काल व्हिडिओ कंटिन्यू करायचं विसरून गेली.
ए खराब आहे.
खराब नाही ते सगळे नंबर लागले त्याला, धर हे ठेवून दे. तर माझ्या लक्षातच नाही काल व्हिडिओ कंटिन्यू करायचा, मग आता ध्यानात आलं, म्हणलं चला. तर आता मी उठली, आवरते, चहा पाणी झालंय, मयंकची आंघोळ झाली, मयंक चाललाय खेळायला. आता मयंकच्या चॅनलवर दोन तीन मिनिटाचा व्हिडिओ टाकते, एडि ब म्हणजे बनवून टाकते व्हिडिओ. आता मयंकच्या चॅनलला सपोर्ट करत जा, मयंकच्या चॅनलवर पण व्हिडिओ येतात. आणि कालच्या व्हिडिओला प्रेम दिल्याबद्दल सगळ्यांचे thank you, thank you मग सगळ्यांना.
किती के आले?
तू सगळ्यांना thank you म्हण पहिले.
Thank you.
हां, तर आता मयंकचा व्हिडिओ बनवते आणि मग तिकडच्या चॅनलवर पोस्ट करते. तोपर्यंत तुम्ही वेट करा, तोपर्यंत माझं दुसरं काम आवरते.
किती के किती के?
हे बघा मी काय केलं इकडे. ते हे बघा, हे कूलर इकडं होतं, ते कूलर इकडं लावलं, जागा इकडं मोकळी झाली. त्यानंतर त्या गोणीमध्ये लय मोठे कपडे आहेत तर ते फेकून द्यायचे.
घाण झाले.
हां, मी कोणाला देत बी नसते कपडे, फेकून देत असते, एक तर जाळून देत असते, नाही तर कचरा गाडीत टाकून देत असते. तर हे बघा कसं दिसतंय, नक्कीच सांगा आम्हाला. आता हे हारण ते धुवून काढायचं आहे अजून आम्हाला.
आणि आणि तो पडदा बी.
हां, ते सगळं धुवून काढायचं आहे.
यो बी पडदा.
कपाटातले ड्रावर आवरायचे. हे ड्रावर बघा आमचे कसले, त्या ड्रावरमध्ये काय काय झालंय सगळं. हा एवढा राडा आहे त्या ड्रावरमध्ये. त्यानंतर हे असला राडा पडला आहे. तुम्हाला वाटणार नाही हे कपाट आवरलं म्हणून बरं दिसतंय आता, तरी होतोच बाबा हे असला राडा चालूच राहतं. साईडला वे अजून तिजोरीतलं आवरायचं, अजून अजून इकडे पण आवरायचं बाकी आहे.
काय एवढीशी गोष्ट.
हां, मोस्ट इम्पॉर्टंट बघा, मी आहे ना हे मिडी घातली बघा, मिडी, याला मिडी म्हणतात. तर तर ही मिडीसुद्धा रोहिणीताईने दिली होती बरं का. मी टॉर्च लावला का? हां, तर ही मिडीसुद्धा रोहिणीताईने दिली होती हे बघा. तर काय म्हणलं घरी वापरून टाकावा, मग कशी दिसते नक्कीच सांगा. मला असलं आवडत नाही, पण मग ट्राय करावं म्हणलं काहीतरी नवीन, नाही का. तर चला, अजून माझी आंघोळ नाही झाली, कशातच काही नाही, आणि कामं आवरायचे पडले. तुम्ही कंटिन्यू करा, बोलते थोड्या वेळाने. आंघोळ वगैरे झाली, आवरलो ना, आता लागली मी स्वयंपाकाला. तर एक गोष्ट शेअर करायची होती तुमच्यासोबत, म्हणून म्हणलं चला परत आपला कॅमेरा ऑन केला. काय उठरे चिंता वही धंदा, रोजच आपल्या याच्याशिवाय कामच होत नाही, नाही का. तर विषय असा आहे, जाऊ त्या महत्त्वाच्या मुद्द्यावर येऊ. एका ताईचा आणि माझा कॉन्टॅक्ट झाला, शॉर्टकटमध्ये सांगते. तर त्या ताईचं असं म्हणणं होतं की शादी डॉट कॉम जे ॲप असतं, मॅट्रोमोनी साईट ज्याच्यावर लग्न जुळतात, तर त्याच्याबद्दल मला पण जास्त माहीत नाही, पण मी मध्यंतरी बनवली होती बरं का त्याच्यावर I D. पण ते बोलण्यातच कळतं की फ्रॉड असतात तिथले लोक. सगळेच नाही, लाखामध्ये एखादा चांगला असतो, पण सगळे फ्रॉड असतात. हां, सगळेच फ्रॉड असतात. तर असू द्या, विषय असा होता की त्या ताईचं म्हणणं असं होतं की एका माणसाशी ओळख झाली, त्याच्यानंतर त्यांनी त्याची आयडेंटिटी वगैरे पाठवले की प्रूफ करून दिलं की तो जो बोलतोय तो सगळं काही खरं बोलतोय. आणि ती जी म्हणजे ती जी बाई होती ती ऑलरेडी म्हणजे विडो, आपलं काय म्हणतात त्याला, विधवा. तर त्यांचे मिस्टर एक्सपायर झाले होते, त्यांना तीन मुली होत्या, तिन्ही मुलीच होत्या. तर त्यांनी त्या शादी डॉट कॉमवर म्हणजे त्यांच्या पाठीशी कोणाचा सपोर्ट नसल्यामुळे त्यांनी शादी डॉट कॉमवर प्रोफाईल बनवली. त्यांना वाटलं इथून तरी चांगला जोडीदार भेटेल, पुढं आयुष्यात जगणं एकट्या बाईला कठीण आहे, हं वाटतं तेवढं सोपं नाही, बोलायचं खूप सोपं आहे. तर त्यांनी ती प्रोफाईल बनवल्यानंतर त्या एका माणसाशी ओळख झाल्यावर त्यांनी पटवून दिलं की तो जो काही बोलतो तो खरं बोलतोय. आणि ही बाई म्हणजे दुसऱ्यांचं कामं करून बिचारी खायची, कष्ट करायची, राहायची, लोकांची धुणं भांडी करायची, असा विषय. तर ते असं करू करून काय नाही, तुला नाही बोलवलं, जा.
काय गं? विसरली पॅन्ट खाली पडली होती.
अरे बापरे, पॅन्ट पडली का तुझी?
हा.
जा मग दे ठेवून तिकडं.
हा.
इकडं काय करू मी, स्वयंपाक करते.
कुठे? मला भूक लागली तर.
हां करून राहिले. तर तिने पै असं कामाला जाऊ जाऊ पैसे जमवले होते. त्याच्यानंतर त्या माणसाशी ओळख झाल्यानंतर त्या माणसाला सांगितलं की माझ्याजवळ एवढे पैसे आहेत आणि मला चांगल्या ठिकाणी इन्व्हेस्ट करायचे जेणेकरून काहीतरी फायदा होईल. तर त्या माणसाने तिला म्हणजे दोन अडीच वर्षाची ओळख होती, कंटिन्यू बोलणं होतं, व्हिडिओ कॉलवर, चॅटिंगवर सगळं, पण भेट कधीच झाली नव्हती असं सांगितलं. आता त्यांचं त्यांना माहिती, पण समजून जा. तर भेट झाली नव्हती असं त्यांचं म्हणणं होतं. तरीसुद्धा या बाईने त्याला, त्या माणसाला एक लाख रुपये पाठवले. तर ते पैसे घेतल्यानंतर म्हणजे तो बोलला की मी तुला काहीतरी म्हणजे घेऊन देतो, अशा ठिकाणी इन्व्हेस्ट करू हे पैसे की जेणेकरून त्याच्यातून तुला काहीतरी फायदा होईल. तर मी काहीतरी घेऊन देतो म्हणून तिला एक लाख रुपये मागवले त्याने आणि तिने ऑनलाईन व्यवहार केला. ज्या व्यक्तीला कधीच बघितलं नाही, भेटली नाही, म्हणजे व्हिडिओ कॉलवर बघणं हे खूप प्रत्यक्षात बघण्यात फरक असतो ना. तर भेटली नाही काही नाही, पैसे पाठवले. त्यानंतर त्याचा डायरेक्ट कॉन्टॅक्ट बंद झाला. आता या बाईनी रात्रंदिवस कष्ट करून ते पैसे जोडले होते. एकतर कसं असतं, डिवोर्स झालेल्या बाईला लवकर कोणी एक्सेप्ट करत नाही आणि मुलं असतील तर मग तर अजिबातच नाही, म्हणजे खूप कमी लोकं असतात असे, लाखात एखादा. तर तिने मग तिला टेन्शन आलं, मग तिने दुसऱ्या ठिकाणी कॉन्टॅक्ट केला, तिकडून कॉन्टॅक्ट मला आला की विषय असा असा आहे, तू व्हिडिओ बनव, याच्यावर सांग, म्हणजे कमसे कम नाही काही तर दुसऱ्यांचा तरी फायदा होईल याच्यासाठी. तर त्यांचं म्हणणं असं होतं की मी जे पैसे दिलेत ती परत पाहिजे, त्यासाठी तू व्हिडिओ बनव सोशल मीडिया, म्हणजे कुठं इंस्टाग्रामवर, की म्हणजे त्या व्यक्तीचा फोटो वगैरे लावून किंवा काहीतरी, म्हणजे दुसऱ्या व्यक्ती थ्रू मला सांगितलं. म्हटलं ठीक आहे, मी एक प्रयत्न करेल, पण माझ्या अंगलट आल्यावर, कारण मी पण एकटी राहते, पुढचा व्यक्ती कोण आहे, कसा आहे, कसा नाही, जो व्यक्ती एवढा शातीर गेम खेळू शकतो तो काय काय करू शकतो, बरोबर ना. त्याच्यामुळे फक्त मला एकच याच्यातून कोणाला तरी शीख भेटावी. चला, मी पण मॅट्रोमनी साईडवर प्रोफाईल बनवली होती, पण मला कळते, जसं दुनिया कळती ना की कोण आपल्याला कसं फसवू शकतो, कोण कुठं खोटं बोलतो, तेव्हापासून मी तर सावधच आहे. मी कोणाच्या चक्करमध्ये फसली नाही अशा पद्धतीने. हा एक चुकी झाली माझ्याकडून ते मी मान्य करते, पण ते कसं असतं आंधळं प्रेम. बरं जाऊ द्या, तो विषय साईडला ठेवा. पण एवढंच सांगाल की ज्या कोणी महिला आहेत ना अशा, ज्या ज्यांना कोणाचा सहारा नाही, बिचाऱ्या विधवा आहेत किंवा डिवोर्स झाला असेल किंवा काही प्रॉब्लेम, भरपूर अशा गरीब महिला आहेत, मला येतात कॉन्टॅक्ट, पण मी जास्त नाही बोलत. तर एवढंच सांगणार की असं लवकर कोणावर विश्वास ठेवू नका, कोण कसं निघेल सांगता येत नाही. जिथं पैशाचा विषय आला तिथं तर विषय विश्वासच ठेवू नका, डोळे बंद करून काय डोळे उघडे करून विश्वासच ठेवू नका तुम्ही, खरंच सांगते. कारण कोणी जो व्यक्ती आपल्याला सांभाळणार आहे, आपल्याला साथ देणार आहे, आपल्याशी लग्न करणार आहे, तो आपल्यावर खर्च करणार ना की आपल्याकडून घेणार, ठीक आहे ना. हा मोस्ट इम्पॉर्टंट भाग झाला. तर सांगायचं एवढंच की लवकर कोणावर विश्वास ठेवू नका. तसंच माझाही लवकर कोणावर विश्वास बसत नाही. आता बघा ना, एवढे स्थळ येतात रोजचे, त्यात कुवारे मुलं पण राहतात, काही डिवोर्स झाले राहतात, कोणाला एक मुलगा एक मुलगी असा विषय राहतो.
मी कोणावर विश्वासच करत नाही लवकर. काय गॅरंटी पुढचा खरं बोलतोय. आणि मेन म्हणजे माझ्या लग्नाच्या विषयामध्ये ना मला मध्यस्थी कोणालाच घ्यायचं नाही, कारण जे काही होईल, कारण कोणती गोष्ट सांगून होत नाही. जे काही समजा भविष्यात काही प्रॉब्लेम झाला, मग जो व्यक्ती मध्यस्थी असतो आपण त्यालाच बोलतो. त्याच्यावर जे काही करणार मी माझ्या मनाने करणार. हां, एवढं आहे की करल तेव्हा मी सांगन, पण फक्त मी मध्यस्थी कोणालाच घेणार नाही, कोणालाच नाही, कोणालाच नाही. राग येऊ काय येऊ नाही घेणार कोणाला, कारण हा मॅटर खूप मोठा असतो. लग्न म्हणजे खूप मोठी जिम्मेदारी, आणि त्यात जर दुसरा व्यक्ती मधात पडला तर मग आपण त्यालाच दोष देत असतो की तू तर हो म्हणली होती, हो म्हणला होता, असं होते. त्याच्यामुळे या याच्यामध्ये नाही मी कोणाला पाडणार. मला योग्य वाटलं मी चौकशी करणार माझ्या पद्धतीने, मला योग्य वाटलं तर करणार, नाही तर जसं चाललंय तसं चाललंच आहे. आता जॉबचं शोधते तर मयंकच्या शाळेचं टायमिंग असं आहे बारा ते पाच, आणि त्या अशा टायमिंगमध्ये कोण जॉब देणार सांगा. आणि त्याला एकटं घरी ठेवणं मला तरी योग्य वाटत नाही. आणि करिअरचा विचार केला त्यात पण लई पैसे लागतात. आता सगळ्याच गोष्टी माझ्याकडून हँडल होईना झाले, म्हणून म्हणलं चला कुठंतरी लग्नाचा विचार मी केला होता. तर असे फसवतात लोक. एवढंच सांगणार, दादा त्या बाईचे पैसे देऊन दे बाबा, बिचाऱ्या व्हिडिओ वगैरे बघत असेल तू, सोशल मीडियावर आहे असं ऐकलं तर त्या बाईचे पैसे देऊन दे, कारण एखाद्याचा तडतडाट नाही घ्यायचा. स्पेशली बायांचा तर नकाच घेऊ, माणसांना तर लई आग असते इकडं तिकडं पैसे उडवायची, परत माणसांना राग येणार, पण असू दे, हे सत्य आहे, काही विचार न करता उधळत बसतात. तर एवढं सांगणार, त्या बाईचे पैसे देऊन दे. मी जास्त काही बोलू शकत नाही बाबा, कारण ज्याचं त्याचं पर्सनल मॅटर त्यांना माहीत राहते. आणि ती बाई पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावर पोलीस डायरेक्ट म्हणत होते म्हणे की हा तुमचा पर्सनल व्यवहार आहे, त्यामुळे आम्ही मध्यस्थी पडू शकत नाही, केस घेऊ शकत नाही, आम्ही काहीच करू शकत नाही. असं नसतं. एखादी स्त्री बघून हे पोलीसवाले बी असे करतात बघा, एकटी असून तिच्या मागं कोणाचा सपोर्ट सहारा नसला की हे असे करतात. मग कोणाकडे हात पसरवायचे आम्ही, म्हणजे कोणाकडे बघायचं, कोणाकडे अपेक्षा ठेवायची की कोणीतरी आमची रक्षा करेल, असा असतो ना विषय. एकट्या स्त्रीचं आयुष्य लय अवघड. तर जाऊ दे बाबा, देऊन टाक तिचे पैसे, कशाला तडतडात घेतो, तिचा तर लागलच, तिच्या तीन लेकरांचाही लागेल, आहे की नाही. तर राहिली गोष्ट माझ्या लग्नाची, तर विचार तर करते, त्यात भरपूर लाईनमध्ये आहेत. मग असं वाटतं की चुकायला नको निर्णय, त्यामुळे लेट पण थेट चांगलाच घ्यायचा निर्णय. तर तुम्ही सांगा तुम्हाला काय वाटतंय, एखादा कुवारा मुलगा बेस्ट राहील की डिवोर्स झालेला, किंवा एखाद्याचा लेकरू एक्सेप्ट करायचा आपण? मी करू शकते बरं का, हाय माझ्याकडे तेवढी ताकद की माझा व्यक्ती माझा सॉरी माझा लेकरू जर कोणीतरी एक्सेप्ट करतोय तर त्याचा लेकरू मी एक्सेप्ट करू शकते, त्यात काही एवढे नाही. हे बघा, सेकंड मॅरेजमध्ये असंच असतं, प्रत्येक व्यक्ती आपला स्वार्थ बघतो, बघणारच ऑब्वियसली, विषयच नाही. तर चला मग आता मी स्वयंपाक करते, स्वयंपाक चालू आहे. या व्हिडिओमध्ये एवढंच, माझा व्हिडिओ कंटिन्यू करायचं लक्षात राहिलं नाही, पण अशी धोकाधडी कोणासोबत करू नका बरं का. देऊन टाक भाऊ त्या बाईचे पैसे, लय तडतडात लागन तिचा, लय रडत होती बिचारी, वाईट वाटतं शेवटी. आणि एकट्या महिलांचा फायदा उचलायला ना जगामध्ये बसलेलेच, त्यामुळे ना कुठंतरी असा सुखाचा संसार पाहिजे, फॅमिली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी इम्पॉर्टंटच असतात. पण हे ज्याच्यावर बितते त्याला कळते. बाकी म्हणणारे खूप आहेत की एकट्या बाया नाहीत का, करत नाहीत का, संसार नाहीत का. ह्या बाया एकट्या अशा फसतात आणि ते बिचारे कोणाला सांगू पण शकत नाहीत, त्याच्यामुळे दिसत नाहीत. आता प्रत्येक प्रॉब्लेम आपले कोणी सांगू शकत नाहीत ना, प्रत्येकाच्या जीवनात वेगळे वेगळे प्रॉब्लेम असतात. असं फसवायचं बघतात लोक एकटी बाई असल्यावर, त्यामुळे एकटं आयुष्य सोपं नाही. आणि सगळ्याच बाया हुशारच असतील असं बी नसतं. काही साध्या भोळ्या गरीब राहतात बिचाऱ्या, ज्यांना अनुभवच राहत नाही जगाचा, करतात खातात राहतात कशा तरी, नाही का. तर जाऊ द्या, चला मी आता मयंकच्या चॅनलवर व्हिडिओ कंटिन्यू करायला सुरुवात केली, तिकडे पण व्हिडिओ बघत जा. आज पण एक व्हिडिओ टाकला आहे, नक्की बघा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब. <laughs> तर हा व्हिडिओ आवडला असेल तरी पण लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. चला मग, बाय बाय.